आज आपण आलेले आहोत हाॅटेल राॅयल पॅलेस या ठिकाणी. रेणापूरपासून अवघ्या काही अंतरावरच 2-3 किलोमीटरवरती हे रॉयल पॅलेस हॉटेल आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी या सर्व व्हरायटीज दिल्या जातात खाण्यापाण्यासाठी. ही बसण्याची व्यवस्था आहे आणि सुंदर असं रम्यमय ठिकाणी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. खूप सुंदर आहे. आपण किचन देखील पाहू शकताय, कशा पद्धतीने स्वच्छता बाळगली जाते आहे. हे या ठिकाणचे वस्ताद आहेत, मास्टर शेफ गोविंदराज. आपण पाहू शकताय की किचन देखील किती स्वच्छ आणि सुंदर प्रकारे या ठिकाणीच आपलं जेवण तयार होतं आहे. सुंदर असं जेवण. आता आपल्याला काय लावलं आहे भाऊ आपल्यासाठी?
मटन थाळी.
मटन थाळी लावलेली आहे. किती रुपयाला आहे मटन थाळी?
250 रुपयाला.
होय, 250 रुपयामध्ये तुम्ही म्हणजे पोटभर जेवण देताय म्हणा की.
हां, पोटभर.
होय, <laughs> वा वा वा, छान. आपण पाहूत आता कशा पद्धतीने लावलेली आहे 250 रुपयामध्ये ही थाळी. या बघा, वा छान. भाऊ, काय काय लावले ह्याच्यामध्ये हे सांगा बरं जरा.
तंदूर राईस.
हां, म्हणजे हे तंदूर आहे, त्याच्याबरोबर सुंदर असं सूप आहे आणि वाटी भरून शेरवा आहे आणि झणझणीत असा शेरवा. हे बोकडाचं मटण आणि त्याच्यासोबत जिरा राईस पण दिलेलं आहे. हे असं सुंदर असं जेवण हाॅटेल राॅयल पॅलेस या ठिकाणी भेटतं आहे आपल्याला खायला. झणझणीत मराठी गावरान तडका जर खायचा असेल ना, तर फक्त आपल्याला हाॅटेल राॅयल पॅलेस या ठिकाणी यावं लागेल. सुंदर असं जेवण या ठिकाणी भेटणार. या ठिकाणी फॅमिलीला देखील बसण्यासाठी चांगली व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकताय, हे कंपार्टमेंट जे आहे ते फक्त फॅमिलीसाठी बसण्यासाठी आहे आणि जे आपले बाहेरील काउंटरचे लोक असतील त्यांच्यासाठी ही बसण्याची व्यवस्था केलेली आहे. आपण पाहू शकताय. आणि हे आपल्यासाठी म्हणजे या ठिकाणी सर्व्हिस देणारे, काय नाव आपलं भाऊ तुमचं?
सचिन.
सचिन. सचिन भाऊ या ठिकाणी इतकं सुंदर असं जेवण खाऊ घालतात की म्हणजे त्यांच्या बोलण्यानंच पोट भरलं जातं आहे. तुमचं नाव काय? हां, सलीम. सलीम भाई आहेत या ठिकाणी. सलीम भाईच्या हसण्यातूनच म्हणजे पोट भरल्यासारखं वाटतंय खरोखर. ह्या व्हरायटीज सलीम भाई, या सगळ्या व्हरायटीज या ठिकाणी भेटतात ना? होय. टमाटो चटणी असेल, बटर नान असेल, नान असेल, तंदूर रोटी असेल, बटर रोटी असेल, ज्वारी रोटी असेल, चपाती असेल, पाणी बॉटल, कोल्ड्रिंक्स वगैरे, म्हणजे सगळं काही या ठिकाणी एका छत्राखाली तुम्हाला सगळं काही मिळून जाईल. पनीर मसाला असेल, पनीर टिक्का, पनीर मसाला, पनीर बटर, पनीर काजू मसाला, पालक पनीर, काजू मसाला, पनीर अंगारा व्हेज, कोल्हापुरी व्हेज, मेथी मसाला, मेथी लसूण, सर्व काही. आणि तुम्ही पाहू शकता याचे दर देखील किती एकदम क्षुल्लक आहेत. फक्त बघा ना, चिकन कोल्हापुरी फक्त 190 रुपयामध्ये, चिकन हैदराबादी 190 रुपयामध्ये, चिकन खिमा मसाला 240 रुपयामध्ये आणि व्हेजमध्ये बघा पनीर मसाला 150 रुपयामध्ये, पनीर टिक्का मसाला 170 रुपये फक्त. हे का, हे बघा आणखीन मेथी, तुम्हाला जे पाहिजे ते व्हेज असेल नॉन व्हेज असेल हे सगळं काही एकाच छत्राखाली आणि सुंदर अशा आणि चविष्ट असं जेवण या ठिकाणी मिळतंय. यालाच म्हणतात हाॅटेल राॅयल पॅलेस. हे आहे आपलं हाॅटेल राॅयल पॅलेस. या ठिकाणी तुम्हाला सर्व काही गोष्टी भेटून जातील. मग सर्व्हिस असेल. हे आमचे वस्ताद या ठिकाणी आहेत. गोविंदराज, आता काय बनवताय तुम्ही खाण्यासाठी? काय आहे फ्रेशमध्ये?
आपल्याकडे सर्व व्हेरायटीज आहेत.
काय काय आहे आपल्याकडे?
फ्रेशमध्ये सर्व आपल्याकडं मटण आहे, चिकन आहे, अंडा करी आहे, अंडा थाळी आहे, चिकन थाळी आहे, मटन थाळी आहे, पनीर मसाला आहे, काजू मसाला आहे, काजू करी आहे.
होय, बर, होय
असे अनेक व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही मिळून आम्ही त्या ठिकाणी देतो.
होय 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 होय. आणि खूप सुंदर अशा पद्धतीने डिश सजवली जाते तुमच्याकडून. खरोखरच जेवणाचा आनंद जर घ्यायचा असेल ना तर फक्त हाॅटेल राॅयल पॅलेस या ठिकाणीच यायला पाहिजे.
Royal palace.
आणि खरोखरच तुम्ही म्हणाल ती चव या ठिकाणीच तुम्हाला भेटू शकेल. हाॅटेल राॅयल पॅलेस या ठिकाणी. हे हॉटेल आहे फक्त रेणापूरपासून अवघ्या काही अंतरावरती, 4 किलोमीटरवरती आहे हाॅटेल राॅयल पॅलेस. हे बघू शकता आपण की किती निसर्गरम्य वातावरणामध्ये हे हॉटेल आहे. या ठिकाणी बघा बसण्याची व्यवस्था आहे, पार्किंगची व्यवस्था आहे तुम्हाला गाडी लावण्यासाठी. आणि हे आहे हाॅटेल राॅयल पॅलेस. आपण बघितलेलीच आहे की यांनी थाळी किती सुंदर अशी आपल्यासाठी थाळी लावलेली आहे सचिन भाऊनी. हे बघा, सुंदर असं झणझणीत ठसकेबाज मराठी जेवण या ठिकाणी लावलेलं आहे, बोकडाचं मटण. आणि अवश्य या ठिकाणी आपण या जेवणाचा आनंद घ्यायचा आहे हाॅटेल राॅयल पॅलेस या ठिकाणी. धन्यवाद.